शहरात शनिवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात गणेशोत्सवाला सुरुवात झाली. घरोघरी तसेच विविध मंडळाच्या ठिकाणी गणरायाची स्थापना करण्यात आली. सकाळपासूनच बाजारात भाविकांची मूर्तिपूजेचे साहित्य घेण्यासाठी गर्दी झाली होती. तसेच घरोघरी भक्तिमय वातावरणात गणरायाची स्थापना करण्यात आली. पावसाने उघडीप दिल्याने मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता. आकाशवाणी चौक, अजिंठा चौफुली, टॉवर चौक ते घाणेकर चौकसह शहरातील वेगवेगळ्या कॉलनी भागात मूर्ती व पूजा साहित्याची दुकानं लागलेली होती. तसेच शहरातील अनेक मंडळांकडून मोठ्या मूर्ती व मूर्ती बसवण्यात आल्या होत्या. या मूर्ती ट्रॉलीवर ठेवून ट्रॅक्टरच्या मदतीने मंडळांमध्ये आणत होते. तर कुठे 5 ते 8 फुटापर्यंत गणरायाची मूर्ती मालवाहू पॅजो रिक्षा व्हॅनमधून नेत होते. तर लहान मुलांची मंडळे गणरायाची मूर्ती लोटगाडीवर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात उत्साहाने घेऊन जात असल्याचे चित्र काल दिवसभर शहरात दिसत होते. मोदक प्रसादाची दुकानं सजली. तसेच गणपती बाप्पाच्या पूजेसाठी लागणारे चंदेरी साहित्य देखील बाजारात उपलब्ध होते. लाडक्या गणरायाचे स्वागतासाठी, बाप्पांच्या पूजेसाठी सुवर्ण बाजारही सज्ज झाला होता. सोने चांदीच्या गणरायाची मूर्तीसह शिक्के तसेच चांदीच्या घंटा, निरंजन, दुर्वा, करंडा देखील बाजारात उपलब्ध होते. याची खरेदी देखील भाविकांनी केली. गणरायाच्या स्थापनेनंतर ही मागणी आणखी वाढण्याचा अंदाज सुवर्ण व्यावसायिकांनी वर्तविला. विघ्नहर्त्या गणरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत चैतन्य पसरले असून विविध साहित्याची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केली जात होती. शाडू मातीसह POPसह विविध प्रकारचे गणेश मूर्तीसह सजावटी पूजेचे साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत सर्वत्र लगबग होती. गणेश मूर्तीमध्ये यंदा वेगवेगळ्या स्वरूपातील गणेश मूर्त्या बसवण्यात आल्या होत्या. यावर लाकडावर बसलेली बाल गणेश मूर्ती, सिंहावर बसलेली बाल गणेश मूर्ती, बालगणेशातील गणेश मूर्ती, तसेच प्रभू श्रीरामाच्या रूपातली गणपती, हनुमानाच्या रूपातले गणपती, विविध आकाराच्या विविध रूपाच्या गणेश मूर्त्या बाजारात गणेश भक्तांसाठी उपलब्ध होत्या. प्रत्येक गणेश भक्त आपल्या आवडीनुसार मूर्ती घेत होता व आपल्या डोक्यावर गाडीवर, वाहनावर जसे शक्य होईल तसे घरातल्या परिवारासह गणेश मूर्ती बाजारातून नेऊन घरी स्थापना करण्यात आली. मोठ्या मंडळांनी सुद्धा ढोल ताशांच्या गजरात गुलाल, रंगीत कागद यांची उधळण करत गणेश मूर्ती स्थापना केली. शहरात रस्त्यांवर सायंकाळी कुठे फुलांच्या पाकळ्या, कुठे गुलालाची उधळण, रंगीबेरंगी पेपर शॉट, ढोल ताशांचे गजर अशा भक्तिमय व चैतन्यमय वातावरणात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या.
अजून अजून लहान आणि येत नाही का?